तर आज नाश्त्याला ना उपमा बनवणार आहे. कांदा मिरची कट करून घेतली आहे आणि इथे रवा भाजून घेते आहे. साधा सिंपल उपमा बनवला आहे. हे नाश्ता करून गेलेले आहेत कामावर, फक्त मलाच चहा नाश्ता करायचा बाकी आहे.
इथे एक सिम्पटमचं पार्सल आलेलं आहे आणि मी आहे ना हॉस्पिटलला म्हणजे जायच्या अगोदरच मी दोन तीन पार्सल मागवले होते. ॲमेझॉनवरनं पण एक बुक मागवलेलं आहे आणि बॉडी लोशन वगैरे मागवलेत. त्याच्यानंतर हे सिम्पटमचे पण जे काही ऑफर चालू होत्या ना, तर त्याच्यामध्ये मी फ्रीमध्ये भरपूर सारे गिफ्ट आहे, कारण की मी यांच्याकडनं नेहमी ॲपवरनं शॉपिंग करत होते, शॉपिंग करत असते. तर फ्रीमध्ये गिफ्ट वगैरे होते <clears throat> आणि बरेच ऑफर पण होत्या, त्यामुळे पार्सल मागवलं होतं. पण मध्यंतरी मग मी घरीच नसायची, हॉस्पिटलला वगैरे सारखी जायची आणि मध्ये ॲडमिट पण होती, तर त्यावेळेला हे पार्सल सगळे येऊन रिटर्न गेले होते. तर मग हे आत्ता परत मग मी त्यांची डिलेवरी रिशेड्यूल करून घेतली आणि मग हे सगळे पार्सल आले. तर तुम्हाला आता दाखवते मी. बाकी ॲमेझॉनचे तर काही आलेले नाही आहेत, त्यांचं पण मी केले, आता बघू कधी येत आहेत ते. घरी कोणीच नसायचं ना, त्यामुळे सगळे परत रिटर्न येऊन गेले होते हे पार्सल सगळे. ह्या ॲपवरनं मी नेहमी शॉपिंग करत असते, तर ते लोक ऑफर देत असतात कायम मला. त्याच्यात काय काय आहे तुम्हाला दाखवते. आणि ह्या सगळ्या मला फक्त टू फॉर्टी नाईनला ह्या सगळ्या वस्तू पडलेल्या आहेत मला. ही डायबिटीज प्लसची पावडर आहे, हॉर्लिक्सची, डायबिटीसवाल्यांसाठी. तर ही माझ्या मिस्टरांना आहे डायबिटीज, तर फक्त हे फ्री सॅम्पल आलेलं आहे यूज करून बघण्यासाठी. तर हे फ्री सॅम्पल होतं म्हणून मग हे त्यांनी पाठवलं आहे मला. आणि आपल्याला चूज करायचं असतं, तुम्हाला डायबिटीजची नको असेल तर तुम्ही ती नाही घेतली तरी चालेल. त्याच्यानंतर हा डोक्याला लावायचा बेल्ट आहे, हा मी वैष्णवीला देईन, कारण की मी तर काही लावू शकत नाही, तर हा तिला देईन मी, तुम्हाला दाखवते नंतर खोलून. आणि काय काय दाखवते. हे आहे वावचं उपटन face and body face pack आहे. हा परफ्यूम आहे, बऱ्यापैकी मोठी बॉटल पाठवली, नाही तर सॅम्पलला एवढी मोठी बॉटल पाठवत नाही, ही बऱ्यापैकी मोठी आहे. आणि ही आहे ॲब्रो पेन्सिल, ॲब्रो काजल ती पेन्सिल आहे ही. ही पण चांगली ब्रँडेड आहे, सगळ्या ब्रँडेडच वस्तू असतात त्यांच्याकडे, चालू क्वालिटीची एक पण वस्तू नसते. त्याच्यानंतर हे आहे ॲलोवेरा जेल, रिवोना नॅचरलचं ॲलोवेरा जेल आहे हे. हे लागतं म्हणून मी मागवलं होतं. त्यानंतर आहे इथे हे मॅट फाउंडेशन मागवलं आहे मी. हे हे बघा, पोर फिक्स आहे, म्हणजे आपले जे ओपन पोर्स असतात ना ते फिक्स होऊन जातात. तर हे एक सॅम्पलमध्ये आलेलं आहे मला मॅट पोर फिक्स फाउंडेशन, ह्या कलरचं मरमेड. आणि त्याच्यानंतर इथे आहे एक लिपस्टिक मागवलेली. ही लिपस्टिक मी तुम्हाला ओपन करून दाखवते. ही एक लिपस्टिक आहे आणि हे आहे आयशॅडो पॅलेट, छोटंसं स्मॉल आयशॅडो पॅलेट. मी तुम्हाला म्हटलं होतं मी मेकअप वगैरे कधी करत नाही, पण ह्या अशा छोट्या छोट्या गोष्टी आहे ना ह्याच्यामध्ये ट्राय करायला मिळतात. म्हणून मग मी कधीच आहे ना मोठं प्रोडक्ट कुठलेच परचेस करत नाहीत मेकअपचे तरी, कारण की मी मेकअप करतच नाही. तर म्हटलं चला आता हे आयशॅडो पॅलेट आहे ना, आता व्हिडिओ वगैरे करते, तर म्हटलं ट्राय करून बघूया, म्हणून हे छोटूसं आयशॅडो पॅलेट मागवलेलं आहे मी. याला तुम्ही आयलासुद्धा अप्लाय करू शकता आणि चिक्सवर, गालावर सुद्धा तुम्ही याला अप्लाय करू शकता थोडं थोडं. तर तुम्हाला खोलून दाखवते मी. हे बघा, हे छोटूसं आयशॅडो पॅलेट आहे आणि असा गोल्डन टाईप कलर आहे. गोल्डन आणि कसं सांगू शकते, पिंकिश हलकं पिंक टाईप कलर आहे हा. तर हे आहे छोटूसं सॅम्पलचे प्रोडक्ट सगळे असेच येतात. मग तुम्हाला आवडलं तर तुम्ही मोठं याच्यामध्ये क्वांटिटीनी मागवू शकता. हे, हे छोटंसं सॅम्पल आहे, हे बघा. आणि हे मस्त चिपकून पण गेले, ह्याला स्टिक झालं व्यवस्थित, छान आहे हे. हे आयशॅडो पॅलेट आहे छोटंसं. लिपस्टिकचा कलर दाखवते तुम्हाला. टू इन वन लिपस्टिक आहे, इकडून एक आहे आणि इकडून एक आहे. मरून आणि रेड असे दोन शेड आहेत. हे बघा, इकडून हा पूर्ण मरून शेड आहे, डार्क मरून आहे, आणि या साईडला लिक्विड आहे. सेम कलर आहेत दोन्ही, पण या साईडला लिक्विडवाला आहे असा आणि दुसऱ्या साईडला असं तुम्ही लावू शकता अशी आहे. ही मॅटवाली आणि ही लिक्विडवाली, अशा दोन आहे त्याच्यामध्ये टू इन वन. हे हे बघा, हे दोन कलर बघू शकता, सेम सेमच आहे, हलके पिंक आहे वाटतात हे थोडेसे.
आणि हे पण यांनी आहे ना मस्त फाउंडेशनसाठी क्यूट ग्लास बॉटल दिलेली आहे. एवढी छोटी आहे पण ही ग्लास बॉटल आहे एवढीशी असून पण. शेड बघू शकता हिचा तुम्ही, आयव्हरी शेड आहे, आयव्हरी मस्त आहे.
आणि क्वांटिटी पण बऱ्यापैकी आहे. आरामशीर हे आपण सारखं तर काही फंक्शनला जात नाही, आरामशीर हे सहा महिने ते वर्षभर जाईल इतकी क्वांटिटी आहे याच्यामध्ये, वर्षभर तर जाईलच. शिवाय वरती पण एक लीड दिलेलं आहे याला. सॅम्पलमध्ये ना बऱ्याचशा गोष्टी आपल्याला चांगल्या मिळून जातात. हे ॲप जर तुम्ही ट्राय केलं नसेल ना तर नक्की ट्राय करा. मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते, ज्याला कोणाला हवं असेल त्यांनी जाऊन डाउनलोड करा ते ॲप. सेफ ॲप आहे. आज जो जो मी दोन ते तीन वर्ष झाली मी याच ॲपवरनं सगळे सॅम्पलचे जे काही प्रोडक्ट असतात ना, आपले ब्युटी प्रोडक्ट्स असतात, कॉस्मेटिक असतात, मेकअप प्रोडक्ट्स असतात, याच ॲपवरनं मी मागवते. दोन ते तीन वर्ष झाले कॅश ऑन डिलेवरी करत नाही, ऑनलाईन पेमेंट करते. कारण की ऑनलाईन पेमेंट जर केलं तर तुम्हाला कमीत कमी याच्यामध्ये पन्नास रुपयाचा फायदा मिळतो. आणि जर कॅश ऑन डिलिव्हरी केली तरी हरकत नाही, तुम्ही कॅश ऑन डिलिव्हरी पण करू शकता. तर तुम्हाला मग पन्नास रुपये फक्त डिलिव्हरी चार्जेस द्यावा लागेल त्यांचा. आणि जर आपण ऑनलाईन पेमेंट केलं तर ते डिलिव्हरी चार्जेस घेत नाहीत, असं होतं. तर मी तर नेहमी ऑनलाईन पेमेंट करते, कारण की मला तेवढं ट्रस्ट झालेलं आहे. मी दोन ते तीन वर्ष झालं यूज करते हे ॲप, त्यामुळे. पण जर तुम्हाला असे ब्युटी प्रोडक्ट्स जे आहे, कॉस्मेटिक आहे, जे काही आहे, तर तुम्हाला जर ट्राय करायचं असेल ना, मॉइश्चरायझरपासून सगळ्या गोष्टी यांच्याकडे अवेलेबल आहेत. अगदी बॉडी लोशन, मॉइश्चरायझर, काजळ, सगळं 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 आहे यांच्याकडे. तर हे स्मिटन ॲप म्हणून आहे, याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्ही चेकआउट करायला विसरू नका जर हवं असेल तर. आणि एक टू फॉर्टी नाईन किंवा two thirty two thirty five अशा यांच्या ऑफर चालू असतात, त्याच्यामध्ये आपल्याला बरेचसे प्रोडक्ट मिळून जातात. आता मला इथे दोनशे पस्तीस रुपयामध्ये भरपूर प्रो सॉरी टू फॉर्टी नाईनमध्ये बरेचसे प्रोडक्ट मिळालेले आहेत, बघू शकता तुम्ही इथे. हे बघा, हे सगळे टू फॉर्टी नाईनमध्ये बाहेर पण मिळणार नाही. आणि बाहेर आपण घ्यायला गेलो तर आपल्याला ऑफकोर्स मोठ्या मोठ्या क्वांटिटीच्या ज्या काही वस्तू असतात, क्रीम झाली किंवा काही झालं, अजून मोठ्या मोठ्या वस्तू परचेस कराव्या लागतात. त्यामुळे ती एक वस्तू कमीत कमी एक ब्युटी प्रोडक्ट झालं किंवा मॉइश्चरायझर झालं ते आपण दीडशे ते दोनशे रुपयाचं घेतो आणि जर ते सूट नाही झालं तर मग ते तसंच पडतं, आपल्याला उपयोगसुद्धा होत नाही मग त्या गोष्टीचा. तर मग मी काय करते, नेहमी यांच्याकडनंच मागवते आणि जर सूट झाली ती गोष्ट आवडली मला तर मग मी नंतर मोठ्या ह्याच्यामध्ये मग मी त्याचं परचेस करते किंवा खरेदी करते. आता हे मी पहिल्यांदा पण वापरलं होतं ह्यांचं हे रिवोना नॅचरलचं ॲलोवेरा जेल, एक महिना गेलं होतं मला, तर पुन्हा पु मला हे ट्रायलला होतं तेव्हा मी हे मागून घेतलं. त्याच्यानंतर हे वावचं उपटनचं फेस पॅक आहे, हे पण माहिती आहे सगळ्यांना क-, किती छान आहे ते. आणि त्यांनी मला परफ्यूम पण पाठवलेला आहे. आता हा मी ट्राय करणार आहे परफ्यूम, मस्त. कोण देणार आहे, आपली एक नॉर्मल बॉटल पण परफ्यूमची अडीचशे ते तीनशेच्या घरामध्ये येते. तर ही बऱ्यापैकी मोठी बॉटल त्यांनी सॅम्पलमध्ये मला पाठवलेली आहे. त्या सॅम्पल प्रोडक्टचे फक्त त्यांनी टू फॉर्टी नाईन रुपीज घेतलेले आहेत माझ्याकडनं. आणि ही पावडर डायबिटीजची. फेस वॉशेस पण असतात त्यांच्याकडे, मी वेगवेगळे फेस वॉशेस ट्राय करत असते. मॉइश्चरायझर झालं, मी बऱ्याच वेळेला दाखवलं होतं मागे व्हिडिओमध्ये, तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चेकआउट करायला विसरू नका.
आणि हा बेल्ट असा आहे, छानसा असा बेल्ट आहे, बघितला असेल तुम्ही बऱ्याच वेळेला. तर मी कसला घालते, मी नाही घालणार, मी वैष्णवीला देऊन टाकेन. लिपस्टिक लागली आहे तर मी हा वैष्णवीला देऊन टाकेन, तिला छान दिसेल. तर छान आहे हा बेल्ट पण, तिच्यासाठीच घेतला होता मी.
तर चहा नाश्ता झाल्यानंतर एक तास दीड तासाने ना मी कोणताही ज्यूस घेते आता सध्या, कारण की मला तसं डॉक्टरांनी स्ट्रिक्ट सांगितलेलं आहे की तुम्ही फ्रूट जास्तीत जास्त खात जा, ज्यूस जास्तीत जास्त प्या, कारण की ब्लडचं खूप जास्त म्हणजे कमी आहे माझ्या शरीरामध्ये आणि ब्लड तर हे असलंच पाहिजे. रोगप्रतिकारक शक्ती पण खूप कमी आहे, इम्युनिटी पॉवर आपण ज्याला म्हणतो, तर त्याच्यामुळे मला मग रोज ज्युसेस घ्यायला सांगितले आहे वेगवेगळे. तर त्यासाठी मी आता बरेचसे फ्रूट्स आणून ठेवलेले आहेत. पहिली पण मग मी घ्यायचीच, तुम्ही बऱ्याच वेळेला व्हिडिओमध्ये बघितलं असेल, पण मग एवढं असं आवर्जून घेत नव्हती, पण आता आवर्जून घ्यायलाच सांगितलेले आहेत.
तर आज प्रथम पण घरी आहे, एक तारीख आहे, त्याला सुट्टी आहे, उद्यापासून आहे स्कूल, तर तो पण आहे, म्हटलं त्याला पण बनवते. तर मी इथे चार पाच स्ट्रॉबेरी कट करून टाकल्या, त्याच्यामध्ये दूध टाकलं आणि साखर टाकली, कारण की स्ट्रॉबेरी आंबट असते म्हणून साखरेची आवश्यकता वाटली मला, नाहीतर शक्यतो मी ज्यू ज्यूसमध्ये साखर टाकत नाही. आणि जर स्ट्रॉबेरी आपली बाहेर जर राहील ना फ्रीजमध्ये साधी, तर ती ना लवकरात लवकर खराब होते, मग त्यात काय करायचं, तिला नेहमी फ्रीझरमध्ये ठेवून मग वापरायची.
हॅलो, गुड मॉर्निंग, सुप्रभात. कसे आहात सगळे? मी आशा करते की तुम्ही खूप छान असाल. पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसह मी रश्मी तुमचं खूप सारं स्वागत करते. पहिल्यांदा तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. कॅलेंडरप्रमाणे नवीन वर्ष सुरू होतं. आपलं मराठी नवीन वर्ष जे असतं ते सगळ्यांना माहिती आहे, पाडव्याला असतं ऑफकोर्स मराठी नवीन वर्ष. तर हे फक्त कॅलेंडरप्रमाणे, म्हणून मग मी नवीन वर्षाच्या शुभेच्छा देते तुम्हाला. कॅलेंडरप्रमाणे नवीन वर्षांच्या खूप साऱ्या शुभेच्छा. हे न येणारं नवीन वर्ष तुम्हा सर्वांना खूप छान, मस्त आणि आनंदात जाऊ दे. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू दे, हीच आज स्वामीचरणी प्रार्थना. तर चला, दिवसाला छान सुरुवात झालेली आहे. उपम्याचा नाश्ता केला होता, तुम्ही बघितलं आत्ता उपमा बनवला होता नाश्त्याला. मी चहा नाश्ता वगैरे घेतला आणि आता मी जो जो दीड तासांनी मग मी हा व्हिडिओ शूट करते. आता मी स्ट्रॉबेरीचा ज्यूस घेतला, बरोबर एक ते दीड तासांच्या गॅपमध्ये मग मी ज्यूस घेते. आणि मॉर्निंगचं जे रुटीन आहे ते परत थोडंसं चेंज झालेलं आहे, तर मग मी केव्हा तरी परत एकदा मी तुमच्यासोबत शेअर करेन मॉर्निंगचं जे रुटीन आहे ते. तर आता मी मला रोज ज्यूस घ्यायला सांगितलेले आहे डॉक्टरांनी कंपल्सरी, कारण की ब्लड थोडंसं कमी आहे, थोडं म्हणजे बऱ्यापैकी कमी आहे ब्लड, त्यामुळे मग ज्युसेस मला रोज घ्यायला सांगितलेले आहेत, हेल्दी डाएट घ्यायला सांगितलेलं आहे. आणि कारण की मी खूप थोडीशी वीक झालेली आहे त्यामुळे. तर आत्तापर्यंत मम्मी होती, तर मम्मी मला सगळं ज्यूस वगैरे सगळं रेडी करून देत होती, त्यामुळे ते आयतं प्यायला बरं वाटत होतं आईच्या हातचं. आता सगळं स्वतः करून घ्यायला लागतंय, त्याच्यामुळे मग थोडासा कंटाळा येतोय, पण कंटाळा करून चालणार नाही. आपल्या तब्येतीची काळजी ही आपणच घेतले पाहिजे, कारण की आपल्यावर पूर्ण घराची जबाबदारी असते. त्यामुळे माझ्या हेल्थची काळजी मी आजपासून घेणार आहे. पहिली पण घेतच होती, पण आता जरा जास्तच घेणार आहे. तर सगळ्या महिलांना माझं हेच सांगणं आहे की तुम्ही तुमच्या हेल्थची पहिली काळजी घ्या, कारण की तुमच्या सगळ्या क कुटुंबाची जबाबदारी असते. त्यामुळे वेळेवर चहा, नाश्ता, जे काही रुटीन असेल ते घ्या, वेळेवर जेवण करा. आणि असं नको की आता हे काम बाजूला राहू दे, मग मी नंतर करते, किंवा हे काम पटकन उरकते मग मी आरामशीर करते, असं करू नका अजिबात. कारण मी पण माझी पण सवय होती, मी तसंच करायची, पण त्याने आपली पूर्ण दिनचर्या, आपलं पूर्ण डाएट बिघडून जातं. त्यामुळे पहिल्यांदा तुम्ही आहे ना, एखादं काम बाजूला राहिलं ना तरी चालेल, पहिल्यांदा वेळेवर चहा, नाश्ता, ज्युसेस तुम्ही काही घेत असाल, वेळेवर जेवण जे काय असेल, फ्रूट्स, जास्त करून फ्रूटचा समावेश करा. तुम्हाला जसे जमेल, जसं शक्य होईल तसं तुम्ही फ्रूट खा, एखाद दुसरं तरी फ्रूट खा, सीझनेबल फ्रूट खा जर तुम्हाला शक्य असेल तर. त्यामुळे फ्रूट खात जा.
फ्रूटने खूप जास्त ताकद मिळते, शरीर भरून यायला मदत होते आणि चांगले असतात फ्रूट खाल्लेले, त्यामुळे फ्रूट खात जा. त्यामुळे हेच सांगायचं होतं मला नवीन वर्षाचं. आई बघितलं तुम्ही गेलेली आहे कालच, तर कारण की तिला जायचं आहे गावी म्हणून मग गेली नाही, तर मग अजून राहिली असती ती, पण बरेच दहा बारा दिवस माझ्यासोबत होती ती. आणि आत्ता मला एकदम बरं वाटते छान असं. म्हटलं आता मी हळूहळू करते, जास्त घाई नाही करणार आहे, हळूहळू हळूहळू एक एक काम उरकते. तर आता सगळी म्हणजे कामं बाकी आहेत. त्याच्यानंतर घर पण थोडंसं घाण झालेलं आहे, मेसी झालं आहे. नंतर तुम्ही नेहमी व्हिडिओमध्ये दाखवत असते मला साफसफाईची किती आवड आहे, पण ती थोडीशी साफसफाई मी आता सध्या बाजूला ठेवणार आहे. अगदी मेसी झालं काही झालं तरी चालेल, फक्त जे काही बरोबर आपली कपडे भांडी लादी रोजचे जी कामं आहेत तीच उरकणार आहे. बाकी इतर साफसफाई मी महिनाभर तरी करणार नाही आहे, कारण की मला आराम करायला सांगितलं आहे, त्यामुळे घाण झालं तरी चालेल. कधी कधी जीवावर येऊन ह्या गोष्टी कराव्या लागतात आपल्या तब्येतीसाठी. तर असं सगळं आहे. आणि अजून जेवण करायचं बाकी आहे मला. जस तर जसं जसं होतं तसं दिवसभरात मी शेअर करते तुमच्यासोबत. चला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आत्ता वाजलेले आहेत बरोबर अकरा आणि फक्त चहा नाश्ता आणि ज्यूस वगैरे घेतलं तर तसं सगळा पसारा पडलेला आहे. हे बघा सगळं. आता ज्यूस बनवलं तर ते दूध संपलं, ते भांडी लावायची, तिकडे ही भांडी घासायची, हे पाणी पिण्याचं भरायला लावलं होतं मी. आणि फ्रीजवर पण माझ्या कधीच इतका पसारा नसतो. जर तुम्ही माझे व्हिडिओ नेहमी बघत असाल ना तर तुम्हाला माहिती असेल की फ्रीजवर माझ्या कधीच पसारा नसतो, पूर्ण रिकामं असतं आणि एवढं घर मेसी किंवा घाण पण नसतं. ही जाळी पण रात्रीची बाहेर घेते, सॉरी आत घेते, तर तिलासुद्धा ठेवायचं आहे आतमध्ये. आणि कचरा वगैरे पडला आहे सगळं, कचराच काढायला घेत होती आता, फक्त चहा नाश्ता केला कारण की मला गोळ्या खायच्या होत्या. तर इथला पण मी बऱ्यापैकी पसारा आवरला आता, खूप पसारा झाला होता, धूळ तर खूपच झाली. मी नव्हती, हॉस्पिटलला होती आणि मम्मीने पण आल्यावर पूर्ण सगळं साफ केलं होतं, तरी पण इथे सारखी धूळ येते, कारण सगळ्यांना माहिती आहे की फ्रंट साईडला असं रूम आहे ना, त्याच्यामुळे खूप सारी माती आणि धूळ येते. त्यामुळे आई साफ करून गेली होती, पण तरी पण धूळ भरपूर येते, खूप सारी. तरी मी जाळं वगैरे काढलं. तर तर बघा हेच मला दाखवायचं होतं की घरातली लेडीज एक आजारी पडली आणि जर दुसरं घरात कोणी नसेल ना करायला तर पूर्ण घर म्हणजे अस्ताव्यस्त होऊन जातं. घराची जबाबदारीच आपल्यावर असते आणि तीच जर जबाबदारी घेणारी स्त्रीच जर आजारी पडली ना तर मग कोणतीच गोष्ट ही वेळेवर होत नाही, काहीच आपल्याला करता येत नाही. त्याच्यामुळे महिलांनो प्लीज तुम्ही स्वतःची काळजी घ्या. घरात जर कोणी करायला नसेल ना तर खूप जास्त अवघड होऊन जातं, खूप जास्त अवघड. त्यामुळे आता आहे ना स्वतःची काळजी स्वतःच घ्या. तर आता सगळं हे जसं पडलं आहे तसं म्हटलं आता हळूहळू होईल तसं आवरते, कचरा काढते पहिल्यांदा आणि तुमच्याशी बोलते मी व्हिडिओ शूट करत करत.
जास्त वाकू पण शकत नाही मी ऑपरेशन असल्यामुळे. त्यामुळे आता असं जसं होईल तसं हळूहळू वरच्यावर कचरा काढते. ॲक्च्युली आईला पण थांबण्याची खूप जास्त इच्छा होती, पण ती पण दहा बारा दिवस होती माझ्यासोबत, बारा दिवसापेक्षा जास्त होती. पण आता काय करणार ना, तिची पण कामं आहेत. गावी पप्पा पण परत एकटे असतात, गावची कामं असतात, गावाला घर आहे, घरातले लग्न वगैरे आहेत. त्यामुळे मग मीच म्हटलं तिला जा आता मी उठू शकते म्हणून, एवढं काही नाही, मोठं ऑपरेशन नाही आहे. ठीक आहे, चला आता हे थोडं थोडं होईल तसं आवरते आणि मग भेटते तुम्हाला थोड्या वेळाने.
तर जेवायला असा शॉर्टकट केलेला आहे थोडासा. पापड भाजलेत आणि खिचडी भात घातलाय, मुगाची खिचडी आणि कढी, कढी खिचडी आज मी खाणार आहे, कारण की काम उरकायला मला खूप उशीर झाला. मस्त कढी बनवली आहे आणि मी कढीमध्ये हळद टाकत नाही, आणि खिचडी आणि पापड भाजलेत, थोडंसं तूप घेतलंय. तर जेवतो आता आणि जेवल्यानंतर मला एक थोडी कामं उरकायची, बघते शक्य झालं तर उरकेन आणि तुम्हाला पण व्हिडिओमध्ये दाखवेन. चला, सहा वाजलेले आहेत आणि झोपली होती जरा वेळ, तर चहा घेतला आत्ता आणि चहाबरोबर एक गव्हाचं बिस्किट घेतलंय. मैद्यात बिस्किट मी खातच नाही, मला आवडतच नाहीत बिस्किटं. तर हे कमी गोड आहे, हे बिस्किट कमी गोड आहे आणि गव्हाचं आहे, हंड्रेड पर्सेंट गव्हाचं बिस्किट आहे. त्यामुळे मग रिकाम्या पोटी चहा तर मला बंदच करायला सांगितलं आहे, पण बंद होणार नाही तो, कारण की खूप कमी केला आहे तरी मी आता चहा, खूप म्हणजे खूपच, फक्त दोन टायमावर आलेली आहे. सकाळी नाश्ता केला असेल तर मग मी चहा घेते आणि संध्याकाळी पण रिकाम्या पोटी चहा घ्यायचा नाही असं सांगितलं आहे. कोणीच घेऊ नका, माझ्यासाठी नाही सगळ्यांसाठी तेच आहे, रिकाम्या पोटी चहा कधीच घेऊ नका. मी ही गोष्ट आधी कधीच हे नाही केली, म्हणजे नेहमी रिकाम्या पोटी चहा घ्यायची, त्यामुळे खूप सारे प्रॉब्लेम येऊ शकतात आपल्याला. त्यामुळे रिकाम्या पोटी शक्यतो चहा घेऊ नका, अवॉइड करा चहा घेणं रिकाम्या पोटी. घेतलात तर मग कोरा चहा घेत जा, कोरा चहाने काय होत नाही शक्यतो तरी. तर आता बिस्किट खाते एक आणि मग चहा घेते आणि व्हिडिओ झालेला आहे खूप मोठा, तर तुम्हाला बाय बाय म्हणते आणि व्हिडिओचा एंड मी इथेच करते. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छान छान नवीन व्हिडिओसह. हळूहळू डेली रुटीनवर येते मी, तर तुम्हाला छान छान व्हिडिओ माझ्याकडे पडलेले आहेत. दोन ते तीन व्हिडिओ मी मागे पण म्हटलं होतं, त्याची एडिटिंग करायची आहे, एकाची झालेली आहे पण मला ना अपलोडिंग करायलाच टाईम भेटत नाही आहे, सग सारखी विसरते. गॅलरी फुल झालेली आहे फोटो आणि सगळ्या व्हिडिओजमुळे, कारण की मला टाईम नव्हता म्हणून मी डिलीट नाही केलेले, तर ते सगळं व्यवस्थित करायचं आहे. तर हळूहळू एक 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 होईल, तसे व्हिडिओ तुम्हाला दिसत जातील आणि येत जातील. चला आजचा व्हिडिओ हा मी इथेच एंड करते. उद्या पुन्हा भेटते अशाच एका छान छान नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.